हर महादेव, जय शिवराय मित्रांनो. तर सकाळी मी बुद्ध खरबू या गावामधून निघलो होतो. एक 7 ते 8 किलोमीटर मी पुढं आलेलो आहे आणि हंसीकोट या गावामध्ये आलेलो आहे. या गावामध्ये एकच चहाचं दुकान आहे असं चहाच्या दुकानवाल्यांना विचारलं, त्यांचं म्हणणं आहे की एकच दुकान आहे. तर आता मला देखील मागं कुठं दुकान सापडलेलं नाही. तर या ठिकाणी आपण थांबलो होतो चहा घेण्यासाठी आणि आज काय सूर्यदेवांनी आपल्याला काय दर्शन दिलेलं नाही आणि या ठिकाणी थोडं थंडी देखील आहे त्यामुळं आणि आपलं सायकल प्रवास असल्यामुळं चहा हा आपल्याला लागतोयच. सकाळी देखील आपण चहा घेतला होता आणि आता 1.5 तासांनी आपण चाय घेतोय. तर बघूयात आता. आता 13 किलोमीटर फतुला टॉप आहे, जे की 13,000 फूट आहे. ते देखील खूप आता 13 किलोमीटर आपल्याला पैदल चालायचे. तर चला मित्रांनो, हर हर महादेवचं जपनाम करत आपण निघूयात आणि लवकरच फतुला टॉप देखील फतेह करूयात. जे कोणी मराठी बांधव आपला व्हिडिओ बघत असेल, 5 मराठी बांधवांपर नक्की व्हिडिओ शेअर करा आणि आयडीला फॉलो देखील करा. तुम्हा सर्वांना भेटतो लवकरच. हर हर महादेव, सीताराम.